माझ्या कशिश पार्कमधील प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आज मनात खूप वेदना आहेत. इतकी मोठी वसाहत, हजारो कुटुंब, पण आजही तुमच्या हक्काच्या जमिनीचा ताबा तुमच्या हातात नाही. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. मोठे मोठे प्रतिनिधी, मोठे मोठे आमदार, खासदार या ठिकाणी असून सुद्धा वर्षानुवर्ष तुम्हाला आश्वासनं दिली गेली, पण प्रत्यक्षात काय झालं? बिल्डर श्रीमंत झाले, काही लोक फायदेशीर झाले आणि तुम्ही सामान्य सभासद मात्र फसले गेले. हे साटेलोटे राजकारणी आणि बिल्डर यांच्यातील आता आपल्याला थांबवायला हवेत. त्यांचा आवाज दाबून ठेवणाऱ्यांना धडा शिकवण्याची हीच वेळ आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलो आहे, आम्हाला तुमचा विश्वास द्या, आम्ही लढू. तुमच्यासाठी लढण्यासाठी आम्ही तयारच आहोत, झुकणार नाही. आणि कशिश पार्कला त्यांच्या हक्काचा जमीन हस्तांतरणाचा प्रश्न तुम्हाला मिळवूनच देऊ. ही भीक नाही, तुमचा अधिकार आहे. अन्याय सहन करायचा की बदल घडवायचा हा निर्णय आज तुमच्या हातात आहे. एकत्र या, अन्यायाविरुद्ध उभे राहा, आम्हाला साथ द्या, बदल घडवूया. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.
उद्धव साहेबांचे चार उमेदवार आम्ही भेटे झाले तुमच्या. अस्मिता बनकर, प्रमिलाताई मोरे, रवींद्र कवळे, मी स्वतः अनिल मोरे. तीन मशाल आहेत, एक रेल्वे. आशीर्वाद राहू द्या, परिवर्तन घडवा, परिवर्तन घडवा.
रघुनाथ जीवानगरचा मी शाखा प्रमुख आहे.
उद्धव साहेबांचे चार उमेदवार आलो आहोत आम्ही. अस्मिताताई बनकर, प्रमिलाताई मोरे, रवींद्र कवळे, मी स्वतः अनिल मोरे. तीन मशाल, एक रेल्वे इंजिन. परिवर्तन घडवा. ठीक आहे.
शाखा प्रमुख रघुनाथ.
साहेब, नवीनना संधी द्या साहेब.
साहेब, लक्ष ठेवा. मशाल, परिवर्तन घडवा.
नमस्कार, स्वामी ओम. सर्वांना माझा मनापासून जय महाराष्ट्र. मी शुभ्रा मोरे, आपल्या प्रभाग क्रमांक 19 ड मधना श्री अनिल बबन मोरे मोरे महाराज व आपले तीनही उमेदवार, तीन मशाल एक रेल्वे इंजिन यांना प्रचंड मतांनी विजयी करा. जर आपल्या सर्वांना बदल हवा असेल तर या चारही उमेदवारांना विजयी करा. ही आहे आपली खरी शिवसेना, जी की उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी घडवली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मम्मी, हम लोग उद्धव साहब के चार उम्मीदवार हैं, अस्मिता ताई बनकर, प्रमिला ताई मोरे, रविंद्र कवड़े, मैं खुद अनिल मोरे. तीन मशाल है और एक रेल्वे इंजन. मतदान करो, परिवर्तन बना. उद्धव साहेबांचे चार उमेदवार तुमच्या भेटीला आलो आहोत. निशाणी मशाल आहे. अनिल मोरे, निशाणी मशाल, बाबा, निशाणी मशाल.
बाबा, सगळ्यांनी आशीर्वाद द्या. रवींद्र शाखा प्रमुख, शिवसेना. मशाल, या वेळेला मशाल जळली पाहिजे आपली उद्धव साहेबांची.
शिवाजी पार्कला असायला हवे.